नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बारा गडकिल्ल्यांची जागतिक वारसा स्थळात नोंद. भाजपा व जय म्हात्रे चॅरिटेबल संस्थेमार्फत पनवेलमध्ये विजयोत्सव. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा गडकिल्ल्यांची जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झाली आणि याचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आज पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टी आणि श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जय म्हात्रे चॅरिटेबल संस्थांच्या माध्यमातून विजय उत्सव साजरा करण्यात आला. जागतिक वारसा स्थळ म्हणून बारा किल्ले घोषित झाल्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जगभर पोचेल, त्यामुळे पर पर्यटन वाढ आणि रोजगार वाढण्यास मदत होणार आहे. देशी आणि विदेशी पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढेल. स्थानिक युवकांसाठी मार्गदर्शक, वाहतूक, हॉटेल्स आणि हस्तकला व्यवसायात रोजगाराच्या संधी वाढतील. मोठ्या प्रमाणात युनेस्को आणि भारत सरकारकडून किल्ल्यांच्या देखभालीसाठी विशेष निधी उपलब्ध होणार आहे. ऐतिहासिक वास्तूंचे जतन आणि संवर्धन अधिक चांगल्या पद्धतीने केले जाईल. इतिहास अभ्यासक, पुरातत्ववेत्ता आणि संशोधकांना या गडकिल्ल्यांवर आधारित अभ्यास करण्याची संधी मिळेल. शिवकालीन स्थापत्य, युद्धतंत्र आणि राज्यकारभार यांचा अभ्यास वाढेल. स्थानिक जनतेमध्ये आपल्या सांस्कृतिक वारशाविषयी अभिमान आणि जागरूकता वाढणार आहे. विद्यार्थ्यांसाठी इतिहास शिकण्याची आणि प्रत्यक्ष अनुभव घेण्याची उत्तम संधी. किल्ल्यांच्या परिसरात पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, स्वच्छता, माहिती केंद्रे इत्यादीत सुधारणा होईल. ग्रामीण पर्यटनाला चालना मिळेल, ज्यामुळे या भागाचा सर्वांगीण विकास होतो. या विजय उत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून नागरिकांमध्ये पेढे वाटण्यात आले. पनवेलचे माजी नगराध्यक्ष जय श्री जय म्हात्रे, माननीय म्हाडा अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष श्री अविनाश कोळी, नगरसेवक श्री गणेश कडू, श्री गणेश पाटील, श्री रवींद्र भगत, श्री नितीन पाटील, श्री सुनील बहिरा, श्री मनोहर म्हात्रे, नगरसेविका सौ सुरेखा मोहोकर, सौ सारिका भगत, सौ अरुणा दाभणे, सौ दर्शना भोईर, सौ रुचिता लोंढे, पनवेल शहर मंडल अध्यक्ष श्री सुमित झुंजारराव, श्री जगदीश पवार, श्री राजू पाटील, माननीय सरपंच श्री रामेश्वर आंग्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे किल्ले हे महाराजांच्या लष्करी डावपेच, सामारिक सामायिक कौशल्य आणि राजकीय दृष्टिकोन याचे उद्दिष्ट उद आणि उदाहरण आहे. यांचा युनेस्को यादीत समावेश झाल्यामुळे जागतिक पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा अधिक ठळकपणे अधोरेखित होईल आणि हा दिवस माझ्यासारख्या सर्व शिवप्रेमींसाठी उत्सव आहे. प्रीतम जनार्दन म्हात्रे, अध्यक्ष, जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, पनवेल.
आवाज काढताना मोठा
अण्णा विचारा त्याला पटकन.
दादा, छत्र महाराज की हर हर. अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या दोन दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे बारा गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला या याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जेम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिव शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल. आणि